गाड्या सुटल्या. सेमी 6 सुटला आणि 6चा रण संग्राम चालवला. कोण होतोय सहाव्या सीमेत लागलेला मानकरी. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे आणि या शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा. अड्याल मल्हार आणि पुष्पा मड्याल पाखरे आणि हरण्या अतिशय सुंदर आणि चोळाचं निर्वाद वर्चस्व.
ए मागच्याही गाड्या बघा, ए अवघड आहे.
सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपाळ तेजस माती कोमने कोराळे पाखरे आणि हरणे ही गाडी गुलालाची मानकरी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी गोट्यामाने बापूसडे आंबेकर वडकी पुणेकरांचा मल्हार आणि पुष्पा ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. आणि तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्रीधर भैया गायकवाड बलवडी चेंडू आणि पाखऱ्या ही गाडी मेगा फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. तिन्ही गाडी मालकांचा तिन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र आली. आयुष अमर माळी भोपर, संदीपभाई माळी भोपर, तेजस मारुती खोमणे कोरा खोर्देकरांचा हरण्या पाहला आणि त्याच्याबरोबर अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर, कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर झरेकरांचा पाखऱ्या पाहला. सुंदर गाडी पळवली चिवळानं गाडी फायनलला पात्र. क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि सोहम जगदीश बापू शिंदे कोळी देवाची यांचा या ठिकाणी मल्हार पाहला आणि त्याच्याबरोबर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस पुष्पा पाहला. ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र आहे आणि मेगा फायनलला गाडी पात्र आहे श्रीधर भैया गायकवाड बलवडी विडेकरांचा चेंडू आणि दहीगावकरांचा पाखऱ्या ही मेगा फायनलसाठी गाडी पात्र.
वळा या मैदानातला सेकंड लास्ट 7वा सेमी वळा. बापू गाड्या लावून घ्या.
या ठिकाणी नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस यांच्याकडून सुंदर अशी साईची सुट्टी केली, त्याबद्दल सुट्टी मेकरला ऑनलाईन 1000चा इनाम. 7 लावून घ्या. एक वाती अर्धनारी नरेश्वर वेदासाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव, 2 वाती सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाय पुसेगाव, आरव सचिन माळवे झरे, 3 वाती सौभाग्यवती अमृता वैष्णव वैभव जाधव आवळाई आटपाडी, 4 वाती आहे गावदेव प्रसन्न दक्ष.